नमस्कार, मी रमेश परदेशी. मित्रांनो, परवा दिवशीच मी फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही भाग येथील पूरग्रस्त परिस्थितीबाबत मदतीचं आवाहन केलं होतं आणि या मदतीच्या आव्हानाला अतिशय उत्तम प्रतिसाद मला वेगवेगळ्या स्तरावरून आला आहे, वेगवेगळ्या संघटनांमधून आला आहे, संस्थांकडून आला आहे. आणि या मदत कार्यामध्ये मी एक विशेष आव्हान असं केलं होतं की गृहोपयोगी वस्तू तर खूप प्रमाणात लोकांना दिल्या जातील, पण एक कुटुंब सावरू शकेल अशा हिशोबाने आपण काय करू शकतो, तर गोधन म्हणजेच आपण गाई देऊ शकतो का? आणि माझ्या या आव्हानाला प्रतिसाद देऊन आपल्याच दोन भगिनी, म्हणजे ऐन नवरात्रीच्या उत्सवात नारी शक्ती हीच पूरग्रस्तांसाठी धावून आली असं म्हणावं लागेल. आणि त्या ज्या दोन भगिनी आहेत त्या कांताबाई शिंदे आणि संगीता शिवले ह्या वढूच्या आमच्या दोन भगिनींनी या उपक्रमाची सुरुवात आपल्या दोन गायी देऊन केली आहे. आणि गंमत बघा, त्या गायींचं नाव पण काय आहे, एकीचं नाव लक्ष्मी, एकीचं नाव दुर्गा आहे. आणि असंच माझ्या ह्या आव्हानाला प्रतिसाद देऊन आणखी ही गायी आपल्याकडे येतील. आपण 5 कुटुंबांना 5 गायी देण्याचं प्रयोजन करतोय आणि हे मदत कार्य आम्हाला शक्य आहे तसं पुढे नेण्याचा प्रयत्न करतोय. याच्यासोबत या सर्व कार्यामध्ये आमची जी युवा स्पंदनची संपूर्ण टीम याच्यात अहोरात्र काम करते. आमचा चेतन धोत्रे, प्रशांत पाटील, प्रवीण चव्हाण, करण सुरवसे, त्यासोबतच विशाल टक्के, प्रिन्सी निमुनकर, सागर पाठक, आमचा आनंद कुंदूर, ऋतुजा प्रियांका धोत्रे आणि युवा स्पंदनची सर्व टीम याच्यामध्ये अहोरात्र आता या मदत कार्यामध्ये जुटलेली आहे. म्हणजे या मदत कार्याची सुरुवात इतकी सुंदर झाली की त्या दोन भगिनींनी दोन गायी आम्हाला दिल्यात आणि त्या तुम्ही योग्य कुटुंबांना नेऊन द्या हे सांगितलंय. त्यामुळे ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचवावी असं मला वाटलं. त्यामुळे हे प्रयोजन आणि बाकी ज्या वस्तू स्वरूपात गोष्टी जमा झाल्यात त्या या पावसाचा जोर येत्या 2-3 दिवसात उतरल्यानंतर आम्ही त्या योग्य ठिकाणी जाऊन त्या देऊ. त्याच्यानंतर ते सोशल मीडियावर व्यवस्थित टाकू. मी जे आव्हान केलं, एक कलाकार म्हणून, एक नागरिक म्हणून केलं, त्या आव्हानाला प्रतिसाद देऊन भक्कमपणे पाठीशी उभे राहिलात आणि भरभरून प्रतिसाद दिलात, याबद्दल आपलं खूप खूप आभारी आहे. अजूनही आपल्याला मदत कार्याची गरज आहे, तेव्हाही आपण पाठीमागे राहाल अशी मला आशा आहे. धन्यवाद.